काय करते ग?
काय नाही, घड्याळ भारी आहे ना, घेऊया का आपण?
का बसते का? ठेवते का तिथं? ठेव, सगळं घेऊन जाय का? चल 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 चल.
हे बघा, हे बघा, हे बघा, आपल्या इकडे डेकोरेशनला फुलं.
काय काय करते?
हे बघा, शॅम्पू आणि ना बॉडी वॉश आहे, आपल्याला घरी होऊन जाईल. चला चला.
चला, सगळं घेऊन जायचं हिला. चल का घरी. हे काय करते ग?
टॉवेलच्या घरात बघा किती सॉफ्ट सॉफ्ट आहे, घेऊन जायला आपल्याला. हे बघा, उशी पण आहे.
पागल बिगल झाली का तू? ठेव ठेव, तू ठेव, सगळं घेऊन जायचं हिला घरी. चल गप.
अहो हे बघ.
काय करते ग?
काय नाही, हे किती छान आहे. आपल्या ते डेकोरेशनसाठी घेऊन जाऊया, घेऊन जाऊया, घेऊन जाऊया.
पागल आहे का? ठेव, सगळं हिला घेऊन जायचं. ठेव, चल.
अहो अहो अहो.
ते आली गाडी. काय करते ग?
हं? ते गरम पाणी करायचं आहे ना, आपण घरी घेऊन जाऊया का? गरम पाणी करायला घेऊन जाऊया.
गप बसते का? सगळं घेऊन जायचं हिला. काय करते ग?
हं?
काय करते?
फ्रीज काढते आपल्याला. छोटा बाबा, किती छोटा फ्रीज आहे, आपल्याला घेऊन जायला फ्रीज भारी आहे ना. चला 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 चला, घेऊन जाऊया, घेऊन जाऊया.
गप बसते का? सगळं घेऊन जायचं हिला.
हा?
गप चल, पागल कुठची. काय करते ग?
टीव्ही बघा ना किती मोठी आहे, आपल्या बेडरूम मध्ये लावायला होऊन जाईल, घेऊन जाऊया.
काय घेऊन जाते आणि कशात घालते?
चला चला चला.
बॅगेत घालते, बॅगेत घाल.
हं? आपल्या गाडीत ठेवूया, बॅगेत बॅगेत.
हम्म, पागल शहाणी झाली. चल, मारशील स्वतः, मार खाशील, मला खावशील.
नाही नाही, चला चला चला.
तो एसी राहिला, तो पण घेतेस? तो बघ
काढूया का? काढूया का?
पाच. चल, सगळे काढूया काय.
अहो चला की काढूया.